Jyotish Sakshatkar आयोजित निःशुल्क ज्योतिष अध्ययन या उपक्रमात उपासना या विषयाचे अभ्यासक्रमाची आज आपण सुरुवात करीत आहोत. उपासना आणि ज्योतिषशास्त्र यावर जेव्हा चर्चा होते तेव्हा हमखास हा प्रश्न अनेक जण विचारतात की ज्योतिष हे शास्त्र आहे तर त्याला उपासनेची गरज काय? प्रश्न साधासाच आहे, पण जिज्ञासूने विचारला आहे तर ज्योतिषशास्त्र येणाऱ्याने तितक्याच निर्मळपणे त्याचे उत्तर देणे आवश्यक आहे. उपासना हेही भक्तिरसाने ओथंबलेले दैवी शास्त्र आहे. दैवी शास्त्र म्हणायचे कारण काहींना उपजतच अंतर्ज्ञानाने भविष्यातील घटनांचे ज्ञान होते. सूचक स्वप्ने पडतात. एखाद्या व्यक्तीस बघितल्या बघितल्या त्या व्यक्तीविषयी स्वभाव, त्याचे विचार, भवितव्य याचे ज्ञान होते. हे कसे होते? त्यासाठी ज्योतिषशास्त्रात उत्तर आहे. पण या दैवी शास्त्राच्या जोडीला हे आध्यात्मिक शास्त्र आहे आणि ते म्हणजे उपासना. प्रार्थना, तपश्चर्या याची बैठक ज्योतिष जाणकाराला असेल तर तो अधिक चांगल्या प्रकारे जातकाचे प्रश्न सोडवू शकेल. केवळ जातकालाच नव्हे तर ज्योतिषाला उपासना, भक्ती, ध्यान, मंत्रोपचार याचा सराव सतत असणे आवश्यक आहे. शास्त्र कुठलेही असो, अभ्यासकाला एकाग्रता, चिंतन व मनशक्ती, पाठांतराची सवय म्हणून स्पष्ट उच्चारण, भाषाज्ञान या गोष्टी गरजेच्या आहेत. मग ते वैदिक शास्त्र असू दे, स्थापत्यशास्त्र असू दे, धनुर्विद्या असू दे वा ज्योतिषशास्त्र असू दे, जो विषय शिकायचा आहे त्याच्या सखोल अभ्यासासाठी एकाग्रता अनिवार्य आहे. विषयाचे चिंतन, मनन व पठण या गोष्टी सर्वच विषयाच्या अभ्यासाला लागू आहेत. म्हणूनच लहान वयापासून प्रार्थनेचे महत्त्व, सरस्वती विद्येची आराधना आणि निर्दिष्ट केलेल्याप्रमाणे पठण, चिंतन, मनन या गोष्टी आत्मसात करायला शिकवल्या जातात. हाच बाळबोध विचार अध्यात्म आणि ज्योतिषशास्त्रासाठी आवश्यक आहे.
ज्योतिषशास्त्रासाठी उपासना, जप तप यातून एकाग्रता व अंतर्ज्ञान शक्ती ही प्राप्त होऊ शकते असे म्हटल्यास चूक होणार नाही. फलज्योतिषाने फलज्योतिषाचा अभ्यास करावा, सातत्याने कुंडल्या तपासल्या, अभ्यासल्या पाहिजेत आणि जातकशास्त्र व तत्वांचा हे अभ्यास करणे आवश्यक आहे. पण या अभ्यासाला उपासनेची जोड मिळाली तर तो मणिकांचन योग येईल. ज्योतिषी अधिक प्रभावाने, उत्कटतेने केवळ फलज्योतिषच नव्हे तर इतरही विषयात प्रगती करून अत्यंत आत्मविश्वासाने प्रश्नांची उकल करून अधिक अचूक भविष्य सांगू शकेल. उपासनेमुळे मनाची प्रसन्नता, आनंद, तृप्ती इत्यादीचा लाभ होतो. उपासनेला ह्या सर्व गोष्टी आवश्यकच आहेत. एकाग्रता, मनशुद्धी, सातत्य आणि श्रद्धा हा उपासनेचा पाया आहे म्हटले तरी हरकत नाही. शुचिर्भूतता ही मनशुद्धीला जशी आवश्यक आहे तशी उपासनेला सुद्धा आवश्यक आहे. उपासनेची मुख्य तीन अंगे आहेत: ज्ञान, ध्यान आणि जप. ही महत्त्वाची अंगे अंगी बाणून घेतल्याशिवाय उपासना होत नाही. ज्या देवतेची आपण उपासना करणार त्याचे कारण स्वतःशी मनाला पटवून घेणे आवश्यक आहे. उपासना कशी करायची ते योग्य गुरुकडून जाणून घेणेही आवश्यक आहे, तसेच शिकून घेणे आवश्यक आहे. ज्या देवतेची उपासना करायची आहे त्यावर श्रद्धा हवी. प्रेम, निष्ठा ह्या गोष्टी देवतेच्या जोडीला गुरुसाठी पण आवश्यकच आहेत. ज्या गुरुकडून तुम्ही शिकणार आहात त्यावर तो नीट शिकवेल का, नक्की शिकवेल का, पूर्ण शिकवेल का, हे मनात प्रश्न आले तर तुमचा गुरुवर विश्वास नाही असाच अर्थ होतो. आणि जर विश्वास, श्रद्धा नसेल तर गुरुचेसाठी किंवा देवतेसाठी जर असा विश्वास नसेल तर उपासना करू नये, ती पूर्ण होणार नाही.
उपास्य देवतेच्या ठिकाणी जेवढी भक्ती उत्कट भावना असेल तितकी ती उपासना फलदायी होते. भावनांच्या आवेगाने, स्फूर्तीने माणूस आपली आत्मिक उन्नती करून घेतो. त्यासाठी अनेक प्रकारचे कष्ट सोसतो, पराक्रम करतो. ही शक्ती दृढ श्रद्धेतून मिळते. मग ही उपासना कुठल्याही देवाची, ग्रहांची असो, ग्रहांच्या उपासनेतून कुंडलीतील दोष नुसते शिथिल होत नाहीत, तर पूर्णपणे निष्प्रभावी करण्याचे दृष्टीने दृढतम उपासना यशस्वी होते. हे ज्ञान व जोडीला ध्यान मनःशक्ती वाढवीत उपासनेला व्यत्यय न येता नियमित जर केले, ठराविक पद्धतीने सर्व इतर विचारातून मुक्त होऊन जप व ध्यान केल्यास अंतस्फूर्तीने यश गाठता येते. जप करताना जो मंत्र जपायचा आहे तो आधी गुरुकडून मिळायला हवा. स्वतःचे मनाने कुठलाही जप करू नये. जपाची पद्धत किती वेळ कसा करायचा याची शास्त्रशुद्ध माहिती गुरुकडून घ्यावी व त्यावर आपले विचाराने सोयीस्कर बदल न करता गुरु आज्ञेप्रमाणे जप करावा. मंत्रांमध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. बीजमंत्र हा गुरुने अभिमंत्रित करून दिलेला असतो. तसेच इतर मंत्रोपचार हे नियमितपणे निष्काम अथवा अखंड करावे. एखादी इच्छा ठेवून ठराविक संख्येने मंत्रोपचार करताना त्यात समय, शुचिर्भूतता, उच्चार, मनन सर्वांचे भान ठेवावे. निष्काम व अखंड जप करताना संख्येचे बंधन नाही किंवा लिहून ठेवणे, लक्षात ठेवणे गरजेचे नाही. काही मंत्र 11, 121, 100, 108, 1001 पासून 16,000, 18,000, 23,000, 1 लक्ष, दशलक्ष, कोटीपर्यंतही केले जातात. रोग दूर होऊन आरोग्य प्राप्त होणे धनप्राप्ती, व्यवसाय वृद्धी, स्थावराचा प्रश्न, कोर्ट कचेरीची कामे यासाठीचे प्रश्नांसाठी कुंडलीतील त्या त्या स्थानाचे स्वामी, ग्रह यानुसार वेगवेगळे मंत्रजप असतात. जितक्या अक्षरांचा मंत्र तितके लक्ष, दशलक्ष, कोटी असेही मंत्र आहेत. अशा तऱ्हेचा ठराविक जपसंख्येचा जप निष्ठेने, श्रद्धेने, एकाग्रतेने पूर्ण झाला तर इष्टदेवतेचा सगुण साक्षात्कार होतो. निष्काम मंत्र जपण्यात लवकर सिद्धी प्राप्त होते. मंत्र आणि स्तोत्रे या वेगवेगळ्या मार्गाने आपण उपासनेचा दृढ संकल्प करून आध्यात्मिक प्रगती जेवढी साधाल तितका यशाचा, ध्येयसिद्धीचा, मोक्षाचा मार्ग सुकर होतो. ठराविक देवतेच्या ठराविक मंत्रसंख्येच्या जपाने देवता प्रसन्न होते. स्पष्ट रुष्ट ग्रहांना शांत करता येते. पण आधी आपले मन, शरीर, विचार शुद्ध हवेत. त्याचे शुद्धीकरण करून नंतर प्रसन्न चित्ताने मंत्रजप अथवा स्तोत्रपठण करावे. दररोज कुठलाही हेतू न ठेवता काही स्तोत्रे जप करावेत तर आयुष्य अधिक सुखावह होते. यासाठी गायत्री मंत्र सर्वश्रेष्ठ मंत्र आहे. घरातील कर्त्या पुरुषाने सकाळी, दुपारी, संध्याकाळी याचे पठण करावे. आधुनिक काळात ऑफिस, कचेरीत जाणे, व्यवसाय यामुळे शक्य नसले तरी सकाळी सूर्योदयाच्या वेळी एकदा गायत्री मंत्राचा जप करावा. तसेच गणेश स्तोत्र, बहुतेक स्तोत्राचे बाबतीत दिवसातून 3 वेळा स्तोत्र म्हणावे असे आहे. पण जेव्हा निर्हेतुक प्रार्थना करायची आहे तेव्हा ती सकाळी अथवा संध्याकाळी एकदा पण नियमितपणे करावी. म्हणजेच स्तोत्र पाठ करावे व प्रवासात बाहेरगावी कुठेही जावे लागल्यास खंड पडणार नाही याची काळजी घ्यावी. स्त्रियांचे बाबतीत महिन्यातील काही दिवस खंड हा शास्त्रसंमत आहे. अशा वेळी घरातील इतर कोणास पठण करावयास सांगून ऐकले तरी चालते. काही स्तोत्रांची आवर्तने करायची असतात. 11 वेळा, 21 वेळा ती गुरुने सांगितल्याप्रमाणे अथवा धर्मग्रंथ, पुस्तक यात दिल्याप्रमाणे जाणकारांकडून माहिती करून आवर्तने करावे. काही मंत्रांना यज्ञयाग, अग्निपूजा आहे, त्याची माहिती कुठल्या दिवशी करायची याप्रमाणे एक तर स्वतः अथवा पुरोहितास बोलवून करावी.